स्वामी समर्थ. तर आज आपण यशस्वी क्रिएटिव्हजमध्ये साध्या ब्लाऊजची साधा ब्लाऊज कसं शिवायचं हे बघणार आहेत. तर आपल्याला सर्वात पहिले ब्लाऊजचे सगळे पार्ट अस्तर सोबत असे जॉईन करून घ्यायचे आहेत, जोडायचे आहेत. तर हे पहा, मी सगळे हे जोडलेले आहेत. तर आता आपल्याला बॅक साईडच्या चिंग करून चार इंचाचा येत आहे. तर मी बॅक साईडच्या गळ्याला आपण हे पहा दहा इंच आहे, तर मी इथून अर्धा किंवा मग हा शोल्डरचा असा फोल्ड करायचा आहे आपल्याला साध्या ह्याच्यात. हा शोल्डर इथून सेंटर पॉइंट मधून फोल्ड करायचा आणि जिथे आपला हा पॉइंट येईल तिथून आपण डॉट टाकायचा आहे. डॉट घेणार आहे मी तीन इंचाचा किंवा साडेतीन इंचाचा डॉट घेणार आहे मी. हे पहा, साडेतीन इंचाचा हा डॉट आहे. आपल्याला हा डॉट इकडून अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच, एक इंच नाही पाऊण इंचामध्ये दोन्ही डॉट आपल्याला बसवायचे आहेत. तर हा डॉट आता आपण इकडं मारून घेतलेला आहे, तेच असा इकडल्याही पार्टवर असा टकटक करून घ्यायचा, म्हणजे हे चॉकपीसचं आहे ते इथं पण उमटल आणि आपल्याला डबल आउटलाईन करायची गरज नाहीये. हे बघा, अशा प्रकारे आता आपण हे डॉट अशा प्रकारे आपल्याला हे डॉट आता शिलाई मारून घ्यायचे आहेत आणि डॉट शिलाई मारल्यावर मग आपल्याला खालची तुरपाईची पट्टी बसवायची आहे. हे पहा, असे हे दोन्ही डॉट आता झालेले आहेत. तुरपाईची पट्टी बसवण्यासाठी आपण एक दीड इंचाची पट्टी घेणार आहेत. ही पट्टी न बसवताही ब्लाऊज शिवता येतं, पण या पट्टीमुळे ब्लाऊजला फिनिशिंग येते, त्यामुळे ही पट्टी बसवायची. आपल्याला ही सरळ बाजूने अशी पट्टी बसवून घ्यायची आहे.
राहिलेली पट्टी अशी कातरून घ्यायची आहे आणि या पट्टीला आपण असं सरळ करून असं दोन्हीला स्टिच करून घ्यायचं आहे अस्तर. आणि आता अशा प्रकारे ही अर्धा इंच किंवा फोल्ड करायची ही पट्टी आणि अशी पण शिलाई मारून घ्यायची आहे.
अशा प्रकारे पूर्ण मुदडल्यावर ही पट्टी एक इंचाची तयार होणार आहे. तर हा जो भाग आहे तो कमी घेतल्यामुळे काय होतंय असं हे दिसत आहे, त्याच्यामुळे मी पट्टी उधळून.
मला माहित नाही.
तर ही आपली ही एक इंचाची पट्टी झालेली आहे तयार. आपण शिवून ही पूर्ण पट्टी एक इंचाची तयार करून घ्यायची आणि याला असं बॅक साईडला इथून इकडल्या साईडला अशी टाचून घ्यायची ही पट्टी. मग ह्याला पुन्हा हात शिलाई घालायची असते. हे पहा, अशा प्रकारे ही हात शिलाईची पट्टी आपण टाकून घेतलेली आहे. हा झाला बॅक साईडचा पार्ट तयार. तर आता आपल्याला फ्रंट साईडचे टक्स कसे घ्यायचे हे पण सांगणार आहे मी. तर आपण फ्रंट साईडला हा जो अस्तर आहे तो जोडून घेतलेला आहे आधीच आणि मी इथे हे चार डॉट टाकलेले आहेत. तर फर्स्ट टाइम आपल्याला या चार डॉटवर अशी सरळ रेषेमध्ये मागून पुढून अशी शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला अस्तर आणि कपडा हा ब्लाऊजचा तुम्हाला सिल्कचा किंवा असा पातळ कपडा असेल तर तुम्हाला हा डॉट मारायला अवघड जातो, कारण शिलाईमध्ये डॉटमध्ये जर जेव्हा आपण घेतो तेव्हा अस्तरच येतं, कपडा खाली सुटतो. त्यासाठी हा प्रॉब्लेम असं जर आपण स्टिच करून घेतलं पहिले डॉटला तर तो प्रॉब्लेम येणार नाही आणि डॉटही आपले सरळ रेषेमध्ये जातील. तर अशा प्रकारे आपण हे पूर्ण डॉटला शिलाई मारून घेऊ आधी सिंपल. ही तुम्हाला पद्धतही सोपी जाईल डॉट मारण्याची. हे घ्या, अशा प्रकारे आपण याला पूर्ण डॉटला असं शिलाई टाकून घ्यायची आहे. आता हे पहा, अशा प्रकारे आता आपण ही शिलाई टाकून घेतलेली आहे. आता आपण हे डॉट मारून घ्यायचे आहेत. तर हा मधला डॉट आहे तो आपला फर्स्ट टाइम आपण मारणार आहेत. मधला डॉट हा पूर्ण एक किंवा सव्वा इंचामध्ये हा पूर्ण डॉट झाला पाहिजे तयार. हा पहा, आता आपला हा मधला डॉट तयार झालेला आहे. या प्रकारे तुम्ही जर ब्लाऊज शिवलं तर साधंही ब्लाऊज फिनिशिंगला खूप सुंदर बसणार आहे, कटोरी सारखंच. काही जणांना कटोरी आवडत नाही, त्यांसाठी हा साधा ब्लाऊज एक सु-, एकदम सुंदर बसणार आहे. अशा प्रकारे आपण हे सगळे डॉट आता मारून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही शिवून डॉट मारले तर तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही आणि फास्टही डॉट मारणं होतील. हे बघा, आता आपले चारही डॉट तयार झालेले आहेत. बघा किती सुंदर हा डॉट असूनही उठून येतोय कटोरीसारखा ब्लाऊज. तर आपली ही क्रॉस पट्टी आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी कशी लावायची हे पण तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला क्रॉस पट्टी लावतानाही प्रॉब्लेम नाही जाणार. मी हा क्रॉस पट्टीचा जो कापड आहे, कपडा आहे तो मी एक्स्ट्रा घेतलेला आहे फिनिशिंगसाठी. हा बघा, मी हा कापड एक्स्ट्रा घेतलेला आहे फिनिशिंगसाठी. नेक्स्ट व्हिडिओ कधी मी पुन्हा डाउनलोड करेल तेव्हा तुम्हाला आणखी एक एका प्रकारे क्रॉसपट्टी कशी जोडतात याचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे. अशा प्रकारे काठापदराच्या बाजूला साडीला जर अशा प्रकारे क्रॉसपट्टी बसवली तर ब्लाऊजची फिनिशिंग एकदम मस्त बसते. तर आता ही क्रॉसपट्टी बसवल्यावर ही अशी दिसते आणि हा अस्तर असा येतो. तर फर्स्ट टाइम आपण आता काय करायचं आहे, हुक काय पट्टीकडून क्रॉस पट्टीचा हा टोक असा जोडून घ्यायचा आहे आता आपल्याला फर्स्ट टाइम.
तर ही जी क्रॉस पट्टी जोडलेली आहे, हे पहा अशा प्रकारे ही जी क्रॉस पट्टी जोडलेली आहे, तर मी फक्त क्रॉस पट्टीचा साडीचा का कपडा जोडलेला आहे आता. तर आता आपल्याला हा असा कपडा असं गोल करून घ्यायचं हे पूर्ण, आणि मग अस्तरची क्रॉस पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला ही क्रॉस पट्टी जोडून घ्यायची आहे. प्रकारे ही आपण आता धुमड जी गोल झालेली क्रॉस पट्टी होती ती अशी पूर्ण उकलून घ्यायची आहे. तर हे पहा अशा प्रकारे ही क्रॉस पट्टी पण हे होते आणि अशी ही फिनिशिंग अशी येते जेव्हा आपण क्रॉस पट्टी एक्स्ट्रा घेतो त्यावेळेस. अशी ही क्रॉस पट्टीची प्रेस मशीन मारून घ्यायची आहे. प्रेस मशीन मारल्यामुळे पण ब्लाऊजला फिनिशिंग येते. हे पहा आता आपल्याला ब्लाऊजची ही तर आता आपल्याला ब्लाऊजची हुक I पट्टी बसवायची आहे. आता हुक I पट्टी बसवताना आपल्याला हुक I पट्टी ही दोन किंवा अडीच इंचाची घ्यायची, म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊजचे हुक लावतो तर मधल्या साईडला कधी कधी गॅप उरतो, त्यामुळे आपण हुक I पट्टी मोठी बसवली तर हा प्रॉब्लेम येणार नाही.
तर ही बघा मी अडीच ते तीन इंचाची झालेली आहे माझी पट्टी तयार. तर आपण हुक्क पट्टी जी हुक्क बसवतो ती बाजू वरच्या साईडकडून पट्टी जोडून मधल्या साईडला घेतो आणि जी हुक्काचे घर बनवतो ती पट्टी अशी खालच्या साईड करून वरच्या साईडला घेतो, अस्तरकडून कपड्याकडे. अशा प्रकारे ही सरळ मशीन पण आता मारून घ्यायची आहे आपल्याला.
इकडून दुमड पट्टी बसवून घ्यायची आता. छोटी फोल्ड करून एक पट्टी मारून घ्यायची.
अशा प्रकारे ही पट्टी अशी मारून अर्धा इंच खाली सरळ रेषेमध्ये एक मशीन मारून घ्यायची आहे. मगच हुक्काचे घर वरच्या साईडला करतात, त्यामुळे वरी मशीन मारायची नाही, मधल्या सेंटरला मशीन मारत आहे मी. हे पहा आता आपली ही हुक्काय पट्टी तयार झालेली. ही मशीन मी इथे मारलेली नाही. तर आपल्याला आता हुक्काय पट्टी मोजून घ्यायची आहे, कस्टमरच्या ब्लाऊजनुसार मोजून घ्यायची आहे. तर हे बघा एवढा एक्स्ट्रा झालेला आहे गळा. एक्स्ट्राचा गळा मी हा कट करून घेत आहे. हुक्काचे घरं टाकण्यासाठी सोपी पद्धत, फर्स्ट टाइम एक हुक्काची पट्टी टाकायची आहे, सेकंडला एक टाकायची आहे आणि मग तेव्हा आपण हे असे फोल्ड करून घ्यायची आणि हा सेंटर पॉइंट काढायचा. पुन्हा या दोन्ही मधला सेंटर पॉइंट हा असा फोल्ड करून हा सेंटर पॉइंट काढायचा आणि इकडली साईड फोल्ड करून हा सेंटर पॉइंट काढायचा, म्हणजे हुक हे बरोबर साईजमध्ये घरं येतील. हे बघा मी पाचही डॉट मारून घेतलेले आहेत. आता अशा प्रकारे आपल्याला ही हुक्काची घरं पण बनवून घ्यायची आहेत मशीनवरच. काही जणांना हुक्क दोऱ्याने आय केलेले आवडतात, पण सहसा सगळे कस्टमर आता असेच घरं केले तरीही चालतात. अशा प्रकारे आपले हुक्काचे घरं पण असे तयार झालेले आहेत. तर आपला आता फ्रंट साईडचा पण पार्ट तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपले हे दोन्ही भाग आता तयार झालेले आहेत. हे पहा, हुक आणि आय पट्टी मी ही अशा प्रकारे तयार झालेली आहे. ही दोन्ही साईडला आपल्याला ब्लाऊजला जॉईन करून घेतलेला आहे आणि एका साईडला वर्क असल्यामुळे सरळ आणि उलटा भाग बघायची गरज नाही. पण तुम्हाला तसे अडचण येत असेल तर तुम्ही त्यावर चॉक पीसने आधीच मार्किंग करून घ्या उलट्या आणि सोयशा भागाची जोडताना. अशा प्रकारे हा एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि हा सरळ आणि उलटा भाग असा करून इथून एक मशीन मारून घ्यायची आहे आता आपल्याला सरळ. याला प्रेस मशीन म्हणतात. प्रत्येक वेळेस अस्तर उलटवताना प्रेस मशीन जर मारली तर ब्लाऊजला फिनिशिंग नक्कीच येते. अशा प्रकारे आता आपल्याला बाही सरळ ह्याच्यामध्ये पण मशीन मारून घ्यायची आहे पूर्ण.
एक्स्ट्राचे सगळे पार्ट आपण कट करून टाकायचे आहेत भाग. तर आता ही माझीच पहिले तयार झालेली बाही आहे, ती बाही एकावर एक ठेवून आपण पूर्ण बाही अशी बरोबर करून घ्यायची आहे. आता शिलाई मशीन मारून घ्यायची, म्हणजे अस्तर आणि काप कपडा ब्लाऊजला जोडताना हा शिस्त राहतो, अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा सुटणार नाही, त्यामुळे या शिलाई आपण अशा मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे हे ब्लाऊज बाही हा जो मागचा सरळचा भाग आहे ते दोन्ही आपल्याला आता सरळ ह्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. हे घ्या, इकडून जिकडून सा-, कपडा आहे तिकडूनच दोन्ही भाग घ्यायचे आहेत, खालून वरून, अस्तरकडून नाही न घ्यायचं, दोन्हीकडूनही सरळ भागात घेऊन आपल्याला ही जॉईन करून घ्यायचे आहेत शोल्डर. आणि मग याला असं दोन्ही साईडकडून उलथून मग सरळ उलट्या साईडकडून मशीन मारून घ्यायची आहे, म्हणजे ही फिनिशिंग दोरे निघणार नाहीत आणि ब्लाऊजलाही फिनिशिंग येईल. अशा प्रकारे ही पट्टी आता शोल्डर मोजून घ्यायचा आहे आणि मग अशी बाही जोडून घ्यायची आहे. बाहीची कटोरी किंवा समोरचा जो पार्ट असतो त्या पार्टला मच्छी कट आला पाहिजे.
मच्छी कट हा समोरच्या भागाला येतो, त्यामुळे आपण ह्या बाहीचा असा सेंटर पॉइंट काढायचा आणि सेंटर पॉइंट शोल्डरला धरायचा, म्हणजे मच्छी पॉइंट हलणार नाही आणि बाही गोलमध्ये फिरणार नाही. सेंटर पॉइंट बाहीचा शोल्डरच्या सेंटर पॉइंटला जोडून घ्यायचा आहे फर्स्ट टाइम, म्हणजे आपली बाही फिरणार नाही, शोल्डर व्यवस्थिशीर बसतो. कुठल्याही प्रकारचा कपडा हा ओढून ताणून घ्यायचा नाही. ज्या प्रकारे आपण ब्लाऊजची कटिंग केलेली आहे त्याप्रमाणे आपल्याला बाही पण कमी जास्त होणार नाही, बरोबर येणार आहे. दुसरा पण भाग असाच बसवून घ्यायचा आहे आपल्याला एकावर एक. आपल्याला ह्या मायाची शि-, म्हणजे फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे.
अर्धा अर्धा इंचावर एक एक शिलाई मी टाकून घेतलेली आहे. तर आपल्याला
असं ब्लाऊजवर मापून घ्यायचं आणि मग फिटिंग उरलेली जी
आहे ते पण फिटिंगमध्ये घालून घ्यायचं आपल्याला.
पण मी आता राहिलेला फिटिंगमध्ये घालून घेतलेला आहे. पूर्ण ब्लाऊजची आता ब्लाऊजची फिटिंग आपण डबल एकदा मोजूत.
मालीन दर्जे.
तर मग आज मी या ब्लाऊजची पायपिंग करत आहे. पाईप ब्लाऊजच्या पायपिंगला आपण पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत, त्या पट्टी अशी आता ब्लाऊजला जॉईन करून घ्यायची आहे आपल्याला. ब्लाऊजची पायपिंगची पट्टी सेंटरमधून ओढायची, जास्त ओढायची नाही, सेंटरमधून ओढून घ्यायची आहे. ब्लाऊजचा कपडा ओढला जाणार नाही याची काळजी घ्यायची.
अशा प्रकारे ही पट्टी आपली जोडून झालेली आहे. तर मधल्या दोऱ्याचा जो भाग आहे एक्स्ट्राचा तो कट करून घ्यायचा आपल्याला. तर आता ही पट्टी अशा साईडने घेऊन आपल्याला या पट्टीला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड करून घेतल्यावर यावर एक टीप मारून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे ही टीप आपली सेंटर पॉईंटमध्ये आले पाहिजे. श्री शांत बस.
अशा प्रकारे ही टीप मारून झालेली आहे. राहिलेला एक्स्ट्राचा कपडा पण कट करून टाकायचा आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे ही पट्टी तयार होते. तर आता आपल्याला या पट्टीला फोल्ड करून पायपिंग तयार करायची आहे. अशा प्रकारे पायपिंगवर शिलाई येऊ नाही द्यायची. पायपिंगच्या साईडचा कपडा ओढला तरी चालतो.
अशा प्रकारे ही आपली पायपिंग तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती बारीक आणि किती छान आलेली आहे ते.